ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअरबाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअरबाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअरबाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आपण आत्तापर्यंत आत्तापर्यंत दोनशे कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्यातील शंभर शंभर व्हिडिओ हे मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे आहेत व शंभर व्हिडिओ हे आपल्या बंधू भगिनींनी कमेंट केलेल्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ आहेत. तर त्यामुळे काय म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काय असतं, त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, ते ऑलरेडी आपण जे व्हिडिओ बनवलेले आहेत तर ते व्हिडिओ पाहून आपल्या बंधू भगिनींना कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे याचा निष्कर्ष मिळतो. म्हणजे एक एक कोणती कंपनीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर ती कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे याचा एक आत्मविश्वास मिळतो. परंतु मित्रांनो मित्रांनो कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हे जरी समजलं तरी एकाच सेक्टरमधील किंवा वेगवेगळ्या सेक्टरमधील अशा दोन कंपन्यांपैकी कोणती कंपनी, ह्या दोन्हींपैकी कोणती कंपनी उत्तम आहे हे ठरवणे आपल्या बंधू भगिनींना जरा अवघड वाटते. कारण की काही कंपन्यांच्या शेअरची किंमत कमी असते व काही कंपन्यांच्या शेअरची किंमत जास्त असते. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही शेअरच्या किमतीवरून तो तो गुंतवणुकीसाठी उत्तम आहे की अयोग्य आहे हे ठरत नसते. तर प्रॉपरली त्या कंपनीचा त्या म्हणजे त्या दोन कंपन्यांच्या ठराविक मुद्द्यांची तुलना करणे गरजेचे असते. तर मित्रांनो, आता आपण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दोन कंपन्यांची तुलना करत आहे व त्यात त्या तुलनेवरून त्या दोनपैकी कोणती कंपनी उत्तम आहे हा निष्कर्ष काढत आहोत. तर मित्रांनो, आज आपण एका सेक्टरमधील म्हणजेच पॉवर जनरेशन अँड डिस्ट्रीब्युशन ह्या सेक्टरमधील दोन कंपन्या म्हणजे TATA Power आणि ADANI Power ह्या कंपन्यांच्या कंपन्यांच्या चार मुद्द्यांची तुलना करणार आहोत व ह्या मुद्द्यांवरून कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, प्रथमतः आपण म्हणजे तुलनेसाठी चार मुद्दे पाहणे गरजेचे असते. त्यातील पहिला मुद्दा पाहू, तो म्हणजे काय आहे तर कंपनीचे नाव व म्हणजे दोन्ही कंपन्यांची नावे व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्यांची तुलना करणार आहे त्या कंपन्यांची नावं आहेत TATA Power आणि ADANI Power आणि ह्या दोन्ही कंपन्या पॉवर जनरेशन अँड डिस्ट्रीब्युशन ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, मु तुलनेचा मुद्दा क्रमांक दोन तुलनेचा मुद्दा क्रमांक दोन काय आहे तर ज्या कंपन्यांची आपण तुलना करतोय तर त्या कंपन्यांच्या दोन दोन्ही कंपन्यांच्या शेअरची करंट व्हॅल्यू पाहणे. करंट व्हॅल्यू म्हणजे काय तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज TATA Power ह्या कंपनीचा एक शेअर्स तीनशे ऐंशी रुपये पंधरा पैशाला मिळत आहे व ADANI Power ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे चाळीस रुपये पंचावन्न पैशाला मिळत आहे. म्हणजेच काय तर टाटा पॉवरपेक्षा ADANI Power ह्या कंपनीचा शेअर्स आज स्वस्त मिळत आहे. मित्रांनो, मु तुलनेचा मुद्दा क्रमांक तीन तुलनेचा मुद्दा क्रमांक तीन पाहणे अत्यंत गरजेचे असते. तो म्हणजे त्या दोन्ही कंपन्यांना चालू आर्थिक वर्षात म्हणजे आत्ता चालू आर्थिक वर्ष चालू आहे दोन हजार पंचवीस आणि आज चालू आर्थिक वर्षात दोन्ही कंपन्यांना नेट प्रॉफिट किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, TATA Power ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तीन हजार नऊशे ब्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. तर ADANI Power ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस या सालात बारा हजार सातशे एकोणपन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. म्हणजे काय, ह्या तुलनेवरून काय कळतंय की अदानी पॉवरपेक्षा आपलं सॉरी TATA Power ह्या कंपनीपेक्षा ADANI Power ह्या कंपनीला बराच बऱ्याच जास्त प्रमाणात नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, तुलनेचा मुद्दा क्रमांक चार तुलनेचा मुद्दा क्रमांक चार काय आहे तर त्या दोन्ही कंपन्यांचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न नुसतं पाहणे गरजेचं नाही, तर त्या शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रमोटर होल्डिंग पाहणं. प्रमोटर होल्डिंग म्हणजे काय तर त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्या कंपन्यांच्या मालकांचा हिस्सा दोन्ही कंपन्यांत किती किती टक्के आहे हे पाहणे. तर मित्रांनो, TATA Power ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच मालकांचा हिस्सा हा सेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी टक्के आहे व ADANI Power ह्या कंपनीत चौऱ्याहत्तर पॉईंट शहाण्णव टक्के इतका जास्त प्रमोटर होल्डिंग आहे. म्हणजे ह्या तुलनेवरून काय कळतंय की ADANI Power ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे TATA Power कंपनीच्या प्रमोटर होल्डिंगपेक्षा कितीतरी प्रमाणात जास्त आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत जेवढे प्रमोटर होल्डिंग जास्त असते तेवढी कंपनी ती गुंतवणुकीसाठी सुरक्षित समज समजायची असते. का तर आपण त्याच्यात रक्कम गुंतवणार आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पट रक्कम ही मालकांची गुंतलेली असते. तर मित्रांनो, TATA Power या कंपनीत मालकांचा हिस्सा फक्त सेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी टक्के आहे आणि ADANI Power या कंपनीत तोच हिस्सा चौऱ्याहत्तर पॉईंट शहाण्णव टक्के आहे. म्हणजे साधं गणित आहे, जे ज्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग जास्त असेल त्या त्या कंपनीवर प्रमोटरचा खूप खूप जास्त प्रमाणात लक्ष असते आणि तिच्या आर्थिक प्रगतीकडे विशेष लक्ष प्रमोटरचे असते, कारण की ते त्यांचे पैसे त्याच्यात खूप जास्त प्रमाणात गुंतलेले असतात. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंगनुसार सुद्धा जर बघितलं तर ADANI Power ही कंपनी TATA Power या कंपनीपेक्षा उत्तम आहे. म-, म्हणजेच मित्रांनो काय, आत्ता आपण दोन्ही कंपन्यांच्या अभ्यासाचे चार मुद्दे पाहिले, तर तुलनेचे चार मुद्दे पाहिले, तर ह्यावरून सर्वात ओव्हरऑल निष्कर्ष काय निघतो की सर्वच बाबतीत विचार करता म्हणजे किमतीच्या बाबतीत ADANI Power हा, हा शेअर स्वस्त आहे. तसेच किमतीचा विषय जाऊ दे, पण नेट प्रॉफिटनुसार जर बघितलं तर ADANI Power या कंपनीला TATA Power या कंपनीपेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात नेट प्रॉफिट झालेला आहे. तसे प्रमोटर होल्डिंगनुसार जरी पाहिलं तर प्रमोटर होल्डिंगसुद्धा ADANI Power या कंपनीचे ADANI Power या कंपनीचे TATA Power या कंपनीच्या प्रमोटर होल्डिंगपेक्षा खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला तर TATA Power या कंपनीपेक्षा ADANI Power ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, ह्या दोन्ही कंपन्यांचे प्रॉपरली आपण वेगवेगळे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत अभ्यासाचे, तर त्या ते सुद्धा व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिले नसेल तर पहा. तसेच मित्रांनो, TATA Power आणि ADANI Power ह्या कंपनीच्या तुलनेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आणि त्याच्या निष्कर्षाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, लाईक करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे तसेच तुलनेचे व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्हाला कोणत्याही दोन कंपन्यांच्या अभ्यास कंपनींचे तुलना करायची असेल तर त्या दोन कंपन्यांची नावे कमेंट करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष तसेच दोन कंपन्यांच्या तुलनेचे व्हिडिओ बनवत आहे. ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम शेअर्स निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.